ठाण्यात मतचोरी विरोधात काँग्रेसचा मशाल मोर्चा काढण्यात आला आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले घोटाळे ठोस पुराव्यांसह उजेडात आणले आहे. मतचोरी आणि त्यात निवडणूक आयोग आणि भाजपाच्या कथित भूमिकेचा निषेध करण्यासाठी ठाणे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शनिवारी मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाची सुरुवात ठाणे काँग्रेस मध्यवर्ती कार्यालय येथून होऊन मार्केट रोड मार्गे ठाणे स्टेशन येथील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समारोप करण्यात आलाय. मोर्चामध्ये सहभागी झालेल्या पदाधिकाऱ्यांनी गली गली में शोर है मोदी सरकार चोर है आणि वोट चोर गद्दी छोड अशा घोषणा देण्यात आल्या. मशाल मोर्चा शहराध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला होता. यावेळेस बोलताना चव्हाण म्हणाले की निवडणूक आयोगाच्या यंत्रणेचा गैरवापर करत भारतीय जनता पक्षाने रचलेला एक राजकीय कट असून लोकशाहीवर केलेला हल्ला आहे. परंतु काँग्रेस पक्ष लोकशाही व संविधानाच्या रक्षणासाठी कटिबद्ध असून मतदारांचा सन्मान आणि न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने लढा देत राहील. या मोर्चामध्ये ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.